अ, भाऊ, आताच या ठिकाणी अ, सिद्धार्थ तालमीचा लोकार्पण या ठिकाणी संपन्न झालं. त्याचप्रमाणे या ठिकाणी अ, आधुनिक जे साहित्य आहे ते सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. काय किती दिवसात मिळेल किंवा कशा प्रकारे, काय सांगा?
नाही नाही आता तालमीचं आत्ताशी काम पूर्ण झालं. किती दिवसात काय देण्यापेक्षा ज्यावेळेस काम पूर्ण झाल्यानंतर मला वाटतं सी ओ साहेब त्याचं ते कंप्लीट सर्टिफिकेट हे देतील आणि त्यानंतर लगेचच साहित्याची त्या ठिकाणी व्यवस्था केली जाईल.
भाऊ, आता आपण आपल्या भाषणामध्ये सांगितलं की विकासाचा जे विषय आहे तो विकास कुठेतरी अडवला जातोय किंवा कोणतरी स्पर्धा केली पाहिजे, पण तो तो अडवला नाही पाहिजे. नेमकं कोण आडवा आडवी करते किंवा कशा प्रकारे?
नाही नाही हे मी सांगण्यापेक्षा जनतेला सर्वश्रुत आहे, त्याच्यामुळं मी कुणाचं नाव न घेता म्हणून माझ्या भाषणात मी हे सुद्धा सांगितलं सिद्धार्थ की समजदार को इशारा काफी.
आ, भाऊ, शाखा ओपनिंगचा जे विषय आहे तो करमाळा शहरामध्ये कधीपासून सुरू होईल का?
आता लवकरच चालू करतोय आम्ही. मला वाटतं आता जसं वेळ मिळेल, थोडंसं पावसाचेही दिवस आहे, या सगळ्या गोष्टी बघून आम्ही सगळ्या वॉर्डामध्ये शिवसेनेच्या शाखा काढणार आहोत आणि सर्व तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये सुद्धा काढणार आहोत.
आ, पाण्याचा जो विषय आहे करमाळा नगरपालिकेचा, त्या अनुषंगाने अ, म्हणजे धरण भरलेलं आहे, परंतु सतत पाण्याचा विषय भेडसावतोय.
आता ह्या मधल्या काळामध्ये जेवढे काही लोकप्रतिनिधी झाले त्यांचीही जबाबदारी. माझ्या काळामध्ये ती स्कीमच मी पूर्ण आणलेली नव्वदपासून ते त्या काळापासून, आणि त्या बोलीवरच मी मला वाटतं त्यावेळेस पाठिंबा दिला होता. अकरा अपक्षांनी आम्ही सगळ्यांनी मिळून ती स्कीम त्यावेळेस आणली. पाणी पुरवठा हे झालेले आहेत. आता त्या पाणी ता शहराला पुरवणाऱ्या ज्या आमच्या मोटर आहेत किंवा पाईप होते, पाईप आता मला वाटतं पूर्ण बदललेत, पण बाकीची दहीगावची जी यंत्रणा आहे, मोटर असतील किंवा काही तिथल्या त्या गोष्टी असतील, ते टेक्निकल नावं मला माहीत नाही, पण ती आता अनेक वर्षापासून कालबाह्य झालेली आहे, खराब झालेली. ती पूर्ण बदलण्यासाठी एक ते सव्वा दीड कोटी आपल्याला लागणार आहेत आणि मला वाटतं त्याची तरतूद झाली, त्याचा पाठपुरावा करून ताबडतोब करण्याचा प्रयत्न आम्ही ह्या दोन तीन महिन्यात करणार.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने हे आता सर्व सर्व कार्यक्रम सुरू आहेत असं समजायचं का?
नाही नाही, असं काय नाही आहे. कार्यक्रम आम्ही मी मगाच माझ्या भाषणामध्ये सांगितलं की आमचा गट पंच्याहत्तर वर्षापासून किंवा स्वातंत्र्य काळापासून जगताप गटाची निर्मिती झाली आणि तेव्हापासून आम्ही काम करतो. पूर्वाश्रमी आम्ही काँग्रेसचे होतो. आता या राजकारणाच्या सगळ्या दिशा बदललेल्या आहेत. काय आता बाकीचं जास्त मला काय बोलायचं नाही, पण आज तोही आमचा हे चालू आहे, लोकांशी संपर्क, लोकांच्या अडचणी सोडवणं, त्यांच्यापर्यंत पोचणं, त्यांच्या सुखादुःखात विलीन होणं आणि जेवढं काय करता येईल तेवढं आम्ही निश्चितपणाने ठामपणाने आश्वासन देतो आणि ते पूर्णही करतो. तसंच भविष्यामध्ये कुठलेही इलेक्शन नजरेपुढं ठेवून हे कार्यक्रम चाललेले नाही आहेत. आम्ही नजर लोकांच्या, सामान्य माणसांच्या प्रश्नावरती ठेवतो आणि आमचं काम करतो.
भाऊ, नगरपालिकेच्या अनुषंगाने लोकांचा जो नागरिकांचा जो कर आहे तो नगरपालिका घेते. नागरिकांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून तिथून प्रयत्न होणं गरजेचं असतं, परंतु नगरपालिकेकडून करमाळा पंचायत समिती या ठिकाणी जे दहेगाव उपसा सिंचन आहे इथून वीज पुरवठा पंचायत समितीच्या इथं झालेला होता, त्याचे पंधरा ते वीस लाख रुपये नगर करमाळा नगरपालिकेने भरलेला आहे, अशा प्रकारची माहिती मिळते. आणि
पूर्वीचे एकोणीस ते एकोणीस पासून ते पंच्याण्णव, हो ना, ते सांगतो, पंच्याण्णव पर्यंत ज्यांनी या तालुक्याचं लोकप्रतिनिधित्व केलं त्यांनी ग्रामीण भागातल्या काही हे होत्या, पाणी पुरवठा योजना होता, त्या बंद पडल्या होत्या, त्यांना पैसे नव्हते.
म्हणजे लोकांच्या कराचा कुठंतरी इथं विनियोग आता आता आहे.
मग त्याचं बिल मी माफ करून ते तुम्हाला चालू करून देतोय असं लोकांमध्ये खोटी अफवा पसरवली आणि करमाळा तालुक्यातल्या लोकांचे पैसे मला वाटतं किती पंधरा लाख का पंचवीस लाख कुठे आहेत तापसील किती दिले आपण पैसे?
नाही, लाईट बिल बावीस लाखाचं.
Light light bill
light bill पंचवीस काहीतरी अठरा एकोणीस नाही अठरा ते एकोणीस या सालातलं काहीतरी विषय आहे.
हो, मग तो बावीस लाख रुपये बिल आमच्या करातनं ते दिलेलं आहे. त्यांनी थोडासा जनतेशी लपंडाव केलाय काय, आणि ते त्यात थोडंसं पारंगत आहेत, थोडेसे एक्सपर्ट आहेत.
भाऊ, पंढरपूरला मध्यंतरी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये आपणही उपस्थित होता, त्यावेळेस कुठं शिवसेनेमधला वाद चव्हाट्यावर आलेला दिसून आला.
वाद तुम्हाला सांगतो घरात सुद्धा आहेत, पक्ष तर एवढा मोठा आहे, होत असतो आरोप प्रतिआरोप होत असतो. ते का होतो ह्याच्या खोलात तुम्ही जावा, सुरुवात कोणी केली ह्या खोलात तुम्ही जावा आणि त्याच्यानंतर ते ठरवा. कोणीतरी आर बनलं की दुसरा कार हा म्हणतो, हा नैसर्गिकच नियम आहे.